पाहुणे आले, किचन मध्ये बसले, चपात्या करायले.
नाही नाही, तू मला पाहुणे कसं काय मानायला?
अगं तू पाहुणीच आहे बाई.
नाही नाही नाही, तू काय म्हणला पहिले, काय म्हणला तू की जे पाहुणे बारा महिन्यातून सहा महिन्यातून ते पाहुणे असतात, आम्ही बारा महिन्यातून येतो का?
काय म्हणलं? हा अरे बाबा पण ठीक आहे, आता तू आता भाऊबीजीला आली, सणाला आली तर मग पाहुणे.
हा.
पाचशे रुपयात चांगली साडी येईन का तुझी?
येते येते,
तिने साड्याचा व्यवसाय चालू केलाय पण.
पण कशाला घ्यायची साडी?
मग मी तेच म्हणतो, साडी हवी आहे का?
मग राहू दे बा.
तू आईची साडी बघितली का कशी आहे?
हो आईची बघितली.
आवडली का तुला?
हा मस्त आहे.
का रोहिणीची आवडली, कोमलची आवडली?
कोणाचीच आवडली नाही तिला, ती वेगळी घेणार आहे.
मग आईची साडी कोणाची तरी घेऊन जा ना एकीची.
आणि त्यांना मग मला अजून सगळेजण म्हणतील की ताई तुला
त्यांना काय, तिला पण खूप आवडलेलं आहे. हे बघा ताईचं गिफ्ट, हे तुमचं गिफ्ट जरा
अ, बाई, बाई, बाई.
हेल्दी खा, हेल्दी राहा, धरा गिफ्ट धरा.
हा म्हणतो आमचं गिफ्ट घेऊन घेतलं का रे बाप्पा?
मग सांभाळून ठेवा चांगलं मस्त.
वा रे वा, देतोच मग वापस घेऊन घेतो का?
पण ते जास्त दिवस राहत नाही बरं का, तुम्हाला चार पाच दिवसात खाणं लागेल ते.
राणीला द्यावा.
आताच खाऊन घेतो आम्ही.
बाई मनीषा, हे बा, हे पोरगं बा.
हा पाहते पोरगा आज पण.
खाली उतर बेटा. दादा आली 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 बाई माशी.
कोण आलंय पिऊ? कोण आलंय? कोण आलं?
चाल चाल चाल.
चल हाय कर सगळ्यांना, हाय कर एकदा.
आले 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 आले.
मी लावून दिला गंध.
गुळाची भाषेने बाई my.
अरे तुझं जमत नाही.
काय झालं, काय झालं बाई, काय झालं, काय लागलं?
लागलं ते लागलं,
आलवंगी.
हे बाई, हे बाई, हे, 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 हे त्याला नाही येत नाही.
तोंडाला लागलं वाटतं.
खा मग, खा खा.
लागलं म्हणता नाही लागलं तर काय लागलं, काय
आतू ना, आतू आतू खा.
ते बा ती तर रडतीच जोर जोरात.
सांगायला? हं, ओ, ओ, my, ओ, my. आ, पिऊ दात आला पिऊ.
नाही ना, आम्हाला जातच नाही आला.
नाही आला पिऊला.
आणि इकडे आला बिचारे.
आला.
हा आला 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 दात आला.
ते फास्ट जनरेशन आहे, हे फास्ट नाही आहे, हे स्लो जनरेशन आहे.
सगळेच घाई आम्हाला.
नाही बाळा?
नाही रे बापा, आता बी आज लवकर चालायला लागली, मला वाटत ना लवकर चालली म्हणून.
एक वर्ष झाली ना.
मग परी किती लवकर चालली?
पिऊ त्या आत्या म्हण तू,
नव्या महिन्यात ही, नव्या महिन्यात करून टाकणार.
हा बाई, येईल विकत घेतलं ना.
म्हण आत्तू म्हण.
पण यात नाही बोलत, दिमागले तेज आहे, यात नाही बोलत लवकर.
आता म्हणे तिचे पाय लंबी करत जा, उभी चालणार नाही, चालणारच नाही.
काय खरं आता सो आता काय म्हणते
ए पिऊ पिऊ आत्या आत्या म्हण बाळा.
काय वा आजी आलाच नाही आत्याच्या फोन दोन तीन दिवस झाले. वा आजी तुम्हाला बोलायला लागली ना.
पोरगी पाय, पोरगी पाय, पोरगी पाय. रितू ए टिट्या, काऊन रडती बा तू?
आत्या आत्या.
काऊन आशू आली तुला? तुझी आत्या बोलली का तुला? आत्या काही बोलली का तुला? चल ये माझ्याकडे ये.
ओ माय हो, एवढं लगे
बापरा, पुंदू येतं पुंदू.
हा चल ये माझ्याकडे चल. हे बघा
जाय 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 जा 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 जा.
हो माना, हो ना, आणता बाई.
एवढं रडताना कधी बघितलं नसेल तुम्ही.
हो माना.
हे बघा
आत्या ना आत्या आत्या
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
आई लोक कमेंटमध्ये विचार लागले, दुर्गाबाईचा मोर पाणी प्यायला येतो का नाही, बोर उडून जातो का नाही.
काय सांगा बाबा, मोर मोर इथे इथे ये पाणी पी.
येत
येते ना.
दुर्गाबाई रोज म्हणते मोराला पाणी पी, दाना खा, खातो का नाही मोर?
खाते.
उडून बी जाय ना म्हणे. हे पडेल पोरगी.
दुर्गाबाई नावही माहिती आहे.
मग माहिती आहे दुर्गाबाई नाव बाबा.
सगळ्यांना माहित झालं बाई आता. हो हा दादा, चहा ठेवा. तुम्ही चहा ठेवला?
हा.
चहा ठेवला?
ऐका दिले.
गरम करून देऊ?
मी याच्यातला दे, गाडीत ठेवला.
चल इकडे बा.
मग याच्यातला दे.
हे बा, ही पोरगी नुसतं फटाके फोडायला गावाची. काय का फटाके फोडते का तू?
हो ना, मग आतू आहे ना.
रुद्र कुठे? रुद्र,
तेवढा नाही.
हा मोबाईल नाही घेत बा तू.
रुद्रला आवाज दे.
अरे पडशील ना.
हे पिऊ, पिऊ. आज व्हिडिओत कोणाचंच लक्ष नाही, कारण की सगळेजण आपल्या कामामध्ये बिझी बघा.
दोन कप कोणाचं ठेवले बाई तुला?
तुला आणि मला.
आम्ही गिलासात कोणा ठेवला?
जो रानूला
हे इकडे रुद्र,
चहा
राम झालं
चल इकडे, इकडे माझ्याकडे चल एक मिनिट
पिला का? ए दादा, मामा काय
घाबरत तर तुम्हाला.
इकडे. हा आता मला तू सांग, तू नाकात काय घालशील का आता?
नीट गोष्ट सांगू बरं मिनिट.
इकडे पाय, घालशील का?
सॉरी मान, सॉरी मान, सॉरी मान.
तोंडात काही घालशील का? नाकात काही घालायचं नाही बेटा. त्रास कोणाला होतो? त्रास कोणाला होतो? हा तुलाच होतो ना त्रास. मग असं नाही करायचं, हुशार बाळ आहे तू. असे नाकात घालायचे नाही, कळालं का? हा
चल.
आता हे ह्या लेकरांची बारी. आता हे लेकर नाकात काही घालते.
हे नाही घालणार पण हे घालीन. हिची गॅरंटी
हा
ही हीच गाडी.
हा, हे लई रिकामी काम करणार ही.
रामाची गाडी.
चहा पिती बा?
लयच आडमुठ लेकर आहे बाबा.
हो नाही
आई पिवळ्याला दिसते दूध.
तर आज रुद्रताई आणि सानू आलेली आहेत. म्हटलं चला आज थोडं यांच्यासोबत डिस्कशन करूया. ओवाळायचं बाकी अजून, ठीक आहे, ओवाळून घेऊ. आज रितू पण जाणार आहे, है ना?
नाही, उद्या उद्या म्हटलं
उद्या जाणार आहे का? उद्या जाणार रितू.
दादा आवडला आवडलं, खूप छान आहे.
हा का गिफ्ट आवडलं का तुला? खूप छान आहे ना? ताईला मस्त भाऊबीजीचं गिफ्ट दिलेलं आहे आणि ताईला पण खूप आवडलेलं आहे.
आ
हे बघा ताईचं गिफ्ट, हे तुमचं गिफ्ट जरा
हो, पडली, पडली, पडली.
हेल्दी खा, हेल्दी राहा, धरा गिफ्ट धरा.
आम्हाला आमचं गिफ्ट घेऊन घेतलं का रे बाप्पा?
मग सांभाळून ठेवा चांगलं मस्त.
वा रे वा, देतोच मग वापस घेऊन घेतो का?
पण ते जास्त दिवस राहत नाही बरं का, तुम्हाला चार पाच दिवसात खाणं लागेल ते.
राणीला देवा.
आताच खाऊन घेतो आम्ही.
बाई मनीषा, हे बा, हे पोरगं बा.
हा पाहते पोरगा आज पण.
खाली उतर बेटा. दादा दादा बोलव.
बाई पोरीला आता काही खरं नाही.
चल होय खाली बाई चल.
आले कर
परी तू तरी खाली वय, परी बाप्पा रागवायले ना.
आणि ही रितू आहे ना आता लय परेशान करायला लागली, काय करावं बाईचं.
परवा ये खाली.
गळतीच बाबा हात लावला की.
<laughs>
एकटीचं काम करू.
तर चला, मस्तपैकी ओवाळून झालेलं आहे आता. ही अंगठी तुम्ही बघू शकता, ही परीची अंगठी आहे, परीचीच आहे बेटा. या सगळ्यांना.
राहू दे हो, ओवाळायला लागते. राहू दे, काकाला ओवाळायचं अजून बाबाला दादा ओवाळायचं राहू दे.
ठेव बेटा. काय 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 म्हणते असं?
नाही तर अजून वळायचंय का त्याला, अजून कात्याला वळवायचंय काकून काकू.
चला, आवडलं का तुमचं पटापटा? हम्म. पाहुणे आले, किचन मध्ये बसले, चपात्या करायले.
नाही नाही, तू मला पाहुणे कसं काय मानायला लागला?
अगं तू पाहुणीच आहे बाई.
नाही नाही नाही, तू काय म्हणला पहिले? काय म्हणला तू?
काय म्हणलं?
की जे पाहुणे बारा महिन्यातून सहा महिन्यातून ते पाहुणे असतात, आम्ही बारा महिन्यातून येतो का?
हा, अरे बाबा पण ठीक आहे, आता तू आता भाऊबीजीला आली, सणाला आली, तर मग पाहुणी म्हणून चालली ना तू.
आता माझ्या भाषेला चांगलं लागायला नाही बुवा.
काय बाबा आमच्या बागा काय लागलं आणि काय नाही बाबा, त्या पिऊचा प्रॉब्लेम झालाय, तुम्हाला सांगतो काय झालंय म्हणून.
सगळे तू
त्याच्यापूर्वी आपण काय करूया, एक मस्त ऍपल खाऊया.
हम्म.
दे बरं एक ऍपल. हिनं आज ऍपल आणलेला आणि ह्या लेकराला एक प्रॉब्लेम झालेला आहे. काय झालंय कोमल प्रॉब्लेम?
घशात सूज
तिच्या घशामध्ये सूज आलेली आहे आणि अजून एक दुसरा प्रॉब्लेम झाला आहे, तिचा टाळू अजून भरलेला नाहीये, डॉक्टरांचं म्हणणं आहे.
हो खोले म्हणलं मग खोले अजून
अरे का तुम्हाला कोणाला लेकराचं भरत नाही?
हे जरा काप ऍपल, धुवून घे ऍपल, धुवून घे.
दीड वर्षापर्यंत नाही भरत, एवढं ऐकलं मी डॉक्टर कडूनच.
हा, दोन्ही
हा ना, नीट बसा जरा.
ते बाय सोनीच्या हातातलं केक आहे ना.
तो सोफा आहे, सोफ्यावर असं बसत असते का बाळा? तुम्ही म्हणाल की बाळाला किती बोलतो, पण बाळ करतो तसं माहिती का, माझं लय गुणाचं बाळ आहे.
दोन दिवस झाले तिला वापरायला.
कसं पळतं बघा बाळ.
गेली का?
हा
मग आता बाप नको येते. सर्दी व्हायले का?
हा हा मग
सर्दी व्हायले?
सर्दी आहे ना
नागळत आहे ना, नागळू राहिलं ना.
बाळा. ऍपल खातो का रे तू? ऍपल खातो? ऍपल औषध पण घ्यायचे आम्हाला. ते ताईचा याला वायफाय कनेक्ट करून इथं ठेवून दे, मोबाईल होतो अपलोड.
नाही ना, काय नाही ते बाळ काय झालं तुम
नाही व्हायला ना.
तू भाऊबीचे व्हिडिओ आज टाकाली काय?
हो, मग तोच व्हिडिओ मापाशी, व्हिडिओ नाही मापाशी.
का उद्या टाकायचं असतं ना. व्हिडिओच नाही म्हणते माझ्यापाशी. ठीक आहे. आजीबाई इकडे, आजीबाई काय भाऊबीजीच्या शुभेच्छा द्या ना सगळ्यांना.
हा.
तुमच्या नाती पंती आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा द्या तुम्ही सगळ्यांना.
बर, देऊन तर राहिलो शुभेच्छा.
कशाच्या?
दिवाळीच्या.
नाही, भाऊबीजीच्या.
भाऊबीजेच्या.
दे गाई शुभेच्छा.
नमस्कार सगळ्यांना, आमच्या परिवारकडून भाऊबीजीच्या शुभेच्छा.
घे भाऊ.
आणि तुझा भाऊ?
आणि आज आज की अं, हा आईले की कसं मस्त वाटायला भाऊनी आला म्हणून.
माझा भाऊ
हा भाऊ नाही म्हणून तर.
माझा भाऊ घरी आहे.
चला उचला एक ऍपल घे रे एक. हा माझा रुद्दू आहे बरं का, माझा पिल्लू. धर का पिल्लू, धर रे पिला, एक घे, हे घे रे पिला, घ्या आजी.
अरे सगळं वाटत.
तू काय खाशील?
मग डबल कापू नाही हा, काय मोठी गोष्ट आहे. घे, अजून कोण राहिलंय?
अजून कोणी राहिलं?
धर, इकडे दोन पाखरं राहिले, त्या पाखरांना बी देऊन टाकतो.
आम्ही तुझी सर्च करून देतो.
हा हे घ्या रे पाखरांनो, पाखरांनो धरा. हा ऍपल काय एक एक धरा. हा ते पाखरं तुम्हाला दिसणार नाही कारण की त्याची व्हिडिओत येत नाही बाबा ती. काय सांगा तुम्हाला.
राणी का सोनी?
सानू सानू चांगलं आहे का ऍपल? आवडलं ना? नाकात घालशील का? हम्म.
हे बाय, हे तोंडातून काढलं.
कोणी कोणाच्या कसंच करा गं या पोराचं. का गं त्यांनी डबल गुंडी घातली तोंडात, ते आईने काढली आता.
ओ बाबा खाल्ली ना.
तुझी पोरगी
काय करावं त्या पोराचं?
कोणतंच काम करतो बा, काय करशील? किती सांगितलं तर तेच काम करतो.
कोणत्या जन्माच बदला घ्यायला तो?
काय सांगा बाप्पा, कोणतं पाप पुण्य केलं तर मी तर.
नाही बाबा, हे आज लेकरं पाहिजे बाबा, पण एवढी आपसळ नाही पाहिजे.
माया माले माया माया लेकरामध्ये फक्त माया सानेन त्रास दिला नाही मला.
मी खरं सांगतोय मित्रांनो.
बाकी राणीने बी जीव खायले, सोनीने बी ते नाही. सोनी तर आतीच्या पार केलं तर सोनीने लुध्यानो रडकुंडी आनंद मला तर.
खाल्लं ऍपल? कधी खाणार आहेस? खा मग. वांग्याची भाजी चांगली झाली का?
हा.
छान झाली म्हणते वांग्याची भाजी. नाही हो, लेकरं जे म्हणलं ते खाते ग घरात आहे ते.
माझी केली बाबा. हा खाता लेकर तसं काही नाही. आणि माझ्या सोनीचं तर काही टेन्शन नाही. तिला हे बी समजत नाही, खिचडी इटली की भाजी इटली तशीच खाते.
जे
तिच्यावर लक्ष देणं पडतं. काहीच समजत नाही घरी बी बरं.
खाते ती तशी.
हा तशीच खाते ती. खिचडी म्हणा, भाजी म्हणा.
ही बी तशीच आहे काय? का तू
नाही नाही ही तरी चटके आहे बाप्पा, ही नाही खा.
काय ग तुला कळतं का राणी? पिकलेली वगैरे सगळं कळतं तिला? काऊन नाही कळत मग?
काय सांगितलं काऊन नाही कळत बाबा.
सोनलला
ही काऊन लपा लागली
तिला व्हिडिओत यायचं नाहीये.
म्हणून का?
हा
ते
हा नाही, ते दाखवलंच नाही मला.
तिचा ड्रेस पाहिला की व्हिडिओत तू? व्हिडिओत नाही पाहिला?
हा व्हिडिओ पाहिला मी ना, पण व्हिडिओ मध्ये बी मी तुपल्या व्हिडिओत नाही पाहिला, रामाच्या व्हिडिओत बघितला आणि ते बी मागूनच पाहिलं, चेहरा दिसला नाही मला.
मग व्हिडिओत माझ्या व्हिडिओत पूर्ण नाही ती. आम्ही मस्त इंटरव्ह्यू घेतलेला नाही का बाळा?
इंटरव्ह्यू घेतला पाहिलाच नाही रे मग मी ना.
हा तर इथंही पोळ्या करण्यासाठीच आलेली आहे. आणि कोमल इकडं का बसली मला कळत नाहीये. कोमल तिला हेल्प तरी करू लाग जरा, जा ना. सोडा, झाली तिची आता औषध दिली तिला का देऊ मी?
नाही द्यायची द्यायची.
हा चल हो तू पहिले तिकडं सोड तिला, आई जवळ देऊन टाक. आई घे तिला.
करते करते ती, द्या औषध.
आई करते ती, आई नको, त्या थकून आली का बस ना प्रवास करून. बरं ठीक आहे. भाजी केली का तुम्ही? भाजी कोण केली?
नाही नाही.
हा ती फक्त चपात्या करतीये आणि रोहिणी गेलेली आहे माहेरी ओवाळण्यासाठी तिच्या भावांना.
वरण वरण भात भाजी मी.
बसा इथे कोमल मॅडम, मग होऊ दे जरा चर्चा. आलेच. <laughs> ते कोमलचा भाऊ तिला घ्यायला येणार आहे बाबा, असं आपणच म्हणतोय. तिचा भाऊ तर अजून काय म्हटला नाही तिला येतो म्हणून. काय कोमल,
येईन ना हो.
आपणच म्हणतोय ना. बघ आता मला एक ऍपल आण ना कोमल, कापून आपण.
जा जा जा. ना दिवाळी जा.
ठेव इथं माझ्या मांडीवर. हे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग. थांब बेटा, हा इथं बसते, मोबाईल घे, घे मोबाईल. हा एकदा तर पिऊला करू आपण, हा आपली जुनी स्टाईल. हे इकडे बाय परी, पिऊ गुड मॉर्निंग पिऊ. काहीच रिॲक्शन नाही. इकडे परी, गुड मॉर्निंग परी.
Good morning.
चार घंटीला आठवण लागते बाई, किती वेळ वाटवायची. हा बोल बोल पप्पा, बोल पप्पा.
गुड मॉर्निंग पप्पा.
अरे तू आता दिसणार नाही बाबा व्हिडिओ मध्ये, मला त्याचा ताण आलाय.
इथं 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 इथं
आई तुला मोरात सांगितलं ना मी, तू ते मोरमोरच करायला लागली बाबा. काय करा आईचं सांगा बरं मित्रांनो. या ऍपल खाण्यासाठी ही धर धर,
मी खाल्ले तिकडे त्या पोळी खायला बसू लागले.
खा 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 लवकर लवकर धरा
तिकडे टीव्ही लावलीये, पुढे बसून खाऊ लागले.
घ्या.
चला तुम्ही तुम्ही बी शेप खायला येता का?
बापरे, माझ्या पोरीनं पहिल्यांदा म्हणून तुम्हाला बोलव बरं. या सफरचंद खायला. चा नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही विचाराल की तुमचा काय विषय चालू आहे, तर हे बघा, हे स्पेशल जेवण आहे मामाच्या घरचं, जे रुद्र रुद्रसाठी तयार केलेलं आहे.
काय ते सांगा.
तू पण पोळी
म्हणजे हे युनिक जेवण आहे त्या बाळासाठी आणि ह्या ह्या पण बाळासाठी. हे पण बाळ खातं बरं कधी बाळेन बेटा तू माझं चिट्टू बाळ, चिट्टू बाळ, हे पाहिजे चिट्टू डोक्यात नाही घालू असं काही पण वेड्यावानी.
नाही
वेडी आहे का तू?
आपला पेट येते.
असं काही करती वेड्यावानी.
धर कोमलीला.
घे परी.
तर हे आता तुम्ही मला इथं कमेंट्स करणार आहात की ताईसाठी तू साडी का घेतली नाही वगैरे. बाबा का ग, पाचशे रुपयात चांगली साडी येईन का तुझी?
हा येते येते.
तिने साड्याचा व्यवसाय चालू केलाय पण.
पण कशाला घ्यायची साडी?
मग मी तेच म्हणतो, साडी हवी आहे का?
मग राहू दे बा.
तू आई साडी बघितली का कशी आहे?
हो आईची बघितली.
आवडली का तुला?
कशी चालेल
हा मस्त आहे.
का रोहिणीची आवडली, कोमलची आवडली?
कोणाचीच आवडली नाही तिला, ती वेगळी घेणार आहे.
आईची.
मग आईची साडी कोणाची तरी घेऊन जा ना एकीची.
आणि त्यांना मग मला अजून सगळेजण म्हणतील की ताई तुला साडी नाही आणली का आणि तू भावजाच्या साड्या घालती का?
त्यांना काय,
आता अजून व्हिडिओमध्ये कमेंट येणार आहे, ताईनं कोमलची साडी का घातली?
कारण की कोमलच्या साड्या तिला खूप आवडतात म्हणून तिने घातली.
आम्हाला कसं आहे, आम्ही इकडे आलो की आम्हाला घरी जायला खूप परेशान येते, पण आम्ही घरून काही कपडे आणत नाही. आम्ही कोमलची किंवा आईचीच घालते मी, असं आहे.
मला वाटतं की काही कपडे इथं ठेवायला पाहिजे तू.
अर्धे, कारण तू महिन्यालाच येते.
इथंच का
बघ आता मी बोललो नाही.
आई म्हणे तू महिन्याला इथंच येते म्हणून महिन्या महिन्याला.
अहो, इथंच ठेवले पाहिजे पोराचे तुझे.
हा आता तुम्हाला मी पिऊ दाखवतो एकदा.
बस तसंच वाटते माझ्या या बारची नाईटच राहू देते.
पिऊ इकडे बाळा, चला चला चला
या बारची असं वाटतं कुठं वजा आणत बसा बाई, आणा न्या आणा न्या, त्याच्यापेक्षा मग आता इथे एक साडी इथं राहू दे पडत
पिऊ. दादा झाले आरडाओरडा चालला लेकरांवर, सारे सकाळपासून आरडाओरडा चालला.
आणि हाय ना
लेकरं ऐकत, रुद्र तर कसंच ऐकत नाही.
काहीतरी खायला तर
कोण
हे खात तू पण खायला ना
नाही, दुसरं काहीतरी खायला तर
इकडे बा तू पिऊ. चल.
ते तोंड घासया खाऊ नको घालू. ये बा ये. आता कसं होऊन जायला माहिती का, पिऊ आणि ऋतू एक होऊन जायले, कसं रुद्रन परी एक होऊन जायले, सगळेजण जमा व्हायले.
धरा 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 धरा. अरे आली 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 आली. चल सगळ्यांना हाय कर एकदा.
हाय.
पिऊ दादा,
तर आज मी तर ऐकलं हाय गाईज.
पिऊ दादा आहे तू, पिऊ दादा वरती यायचं.
दुसरं
बापरे. बरं बापाच्या मांडीवर बसून काय मोठी होती का तू, सांग बरं मला. हा
हाऊस असते कोणाले,
सगळेच मोठे होता हाय ना?
दादा पिऊ दादा ए दादा.
हाऊस असते हाऊस.
आंघोळ राहिली अजून साऱ्या बुरशाच्या या पुरी.
हा?
दोघी बहिणी पुरुष बाकी सगळ्याच झाले.
घालते ना, पाणी तापलं ना.
हा रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
बाप्पा
आता तुम्ही विचारता हे गाणं का म्हणताय, तुम्हाला ते उद्या माहीत पडेल उद्याच्या व्हिडिओमध्ये.
आजीकडे कसे पण
काहीतरी स्पेशल आहे हे गाणं, तुम्हाला कळेल उद्याच्या व्हिडिओत. तर आता आपण हे जरा आजचा व्हिडिओ एंड करून टाकूया. उद्याचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे आमचा, तर तुम्ही नक्की बघा. आई अशी बसली, आई आवर ना पटकन, उठ ना, वेणी वगैरे घाल व्यवस्थित, साडी व्यवस्थित कर, चल उठ लवकर.
आजीला घ्यायची का मग?
काय करायचं?
हा आजीला पण घ्यायचंय.
आजी तुम्हाला येतं आजी ते म्हणता
काय
गाणं
म्हणता येते?
म्हणा आजी.
म्हणा बरं.
काय? रडू नको बाळा मी
बाळा मी पाण्याला जाते.
<laughs> बरं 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 बस झालं. उद्याच्या व्हिडिओसाठी काही ठेवा. चला ना, उठ ना, आवर ना,
उद्यासाठी काय तर ठेवायला.
सोन्याचा गोळा तुला खाया देते.
आवर ना.
चांदीचा भोवरा तुला खेळायला ते असं येते.
हा खूप छान असा एक व्हिडिओ होणार आहे उद्याचा,
घे रे
जा जेवायला बा.
पण त्या लेकरांना परेशान नाही केलं पाहिजे. हो जाऊ ना, आण ना आपलं स्टँड आण ना
घे, चाल जायचं चालायला लवकर.
स्टँड कुठे ठेवलं?
मोती बाग मध्ये
वरती असं ना. हा
काय खेळतो?
परी चल.
तर तिथं काय झालं, काल एक जणांना कमेंट केली की म्हणजे तुम्ही सोफा तिथं लावता म्हणजे सगळेजण सोफा चढून जातात, हे लेकरं वरती जाते म्हणून सोफा तिथं लावते.
तडी चक्री आहे खेळायला. हाव ना बा, पण मग सगळ्यांना सगळं
पण त्यांचं म्हणणं आहे की एक फळी करून फळी लावा तिथं.
पण पडली कधी फळी का?
काय नाही पॅक होती तिथं,
आणि खरी गोष्ट आहे, सगळेजण सोप्यावर पाहिजे वर जातात, माहित लई जीवार येते.
चांगलं नाही, चांगलं नाही वाटत ते.
मी जात नाही वरून, असं जाणं म्हणलं पण जीवावर तरी वर चढू,
काय रे लाडकी बहीण कुठे?
परी नक्की पडणार, पडणार म्हणजे पडणार.
आम्ही वरी चुली
काय?
काय
आम्ही वर चढू.
चुली मी
लाडकी बहीण कुठे आहे? लाडकी बहीण
ती बसेल म्हणा, ती बसेल.
ते मम्मी
हे काय, ही कोण आहे तुझी? तुझी मम्मी लाडकी बहीणच आहे ना मुख्यमंत्र्याची?
लाडकी माई, लाडकी माई.
मम्मी की माई
मम्मी नाही, लाडकी बहीण आहे
नाही.
तुझी. लाड तुझी लाडकी बहीण कुठे?
ते
परी कुठे? परी
होते.
बाळा वर नको.
तर एकंदरीत हा सगळा विषय चालू आहे त्यांचा. आणि राहिला प्रश्न भाऊबीजीचा, तर भाऊबीज वगैरे काल सेलिब्रेट झालेली आहे. आज सुदर्शन आणि सोनू येतोय, त्यांना ओवाळणार ही ताई आणि कोमल. मग त्यांचं पण ते व्हिडिओ घेतलं तर मी घेईल, नाही तर घेणार नाही, कारण की उद्याचा व्हिडिओ जरा स्पेशल असणार आहे असं तुम्हाला मी सांगितलेलं.
स्पेशल म्हणजे कोणता व्हिडिओ
हां, अण्णा स्टँड इकडे ठेवलेले ना.
लय पेशल आहे बाई. इथंच आहे ना, इथंच ठेवली आडी.
पिल्ल्याला ना.
मी म्हणलं तू कशा दुसऱ्या कामासाठी गेली का वरती?
चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला उद्याच्या एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेटू. उद्याचा व्हिडिओ स्पेशल असल्यामुळे मस्त तुम्हाला एन्जॉय होणार आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगत चला. जरा व्हिडिओला व्ह्यूज कमी येत आहे, कारण की सगळ्या ज्या लाडक्या बहिणी आहे माझ्या, त्या सगळ्या आपल्या माहेरी गेलेल्या आहेत भावाकडे, भाऊबीजीला दिवाळीचे पाहुणे रावणे येत आहे, म्हणून त्या व्हिडिओ घाई गडबडीमध्ये बघताय. पण ठीक आहे, तुम्ही सपोर्ट करताय तीच खूप मोठी गोष्ट आहे. चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. सगळ्यांना बाय बाय. बाय कर बेटा, बाय कर. हां बाय बाय. हां इकडे बघा एकदा. गुड मॉर्निंग पिऊ. काही नाही, परीसारखे रिॲक्शन जरा येणार नाही, कारण की परीचे आणि हिचं कुठलाच ताळमेळ नाहीये.
परीले करत होत.
दोन्हीही दोन नाण्यांच्या दोन्ही बाजू आहेत, त्यामुळे तुम्ही तो कम्पॅरिझन तर करूच नका.
एक मम्मी आणि एक पप्पा आहे.
चला सगळ्यांना काळजी घ्या, सगळ्यांना Bye bye.
एक सोन्याचं नाणं, एक चांदीचं नाणं.
देऊ.